या आहेत जगातील सर्वात श्रीमंत राशी, 2030 पर्यंत होणार करोडपती. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, या आहेत जगातील सर्वात श्रीमंत राशी. 2025 ते 2030 पर्यंत सातव्या शिखरावर असेल यांचे नशीब. आज आम्ही ज्योतिषशास्त्राच्या त्या भाग्यशाली राशीविषयी माहिती सांगणार आहोत, ज्यांच्यावर माता लक्ष्मी आणि भगवान शनी देवांची विशेष कृपा बरसणार आहे. येणाऱ्या काळात या राशींच्या जीवनात खूप मोठ्या प्रगतीचे संकेत आहेत. 20 वर्षानंतर त्यांच्या जीवनात आता राजयोग येणार आहे. 2025 ते 2030 या काळात ग्रहदशा आपल्यासाठी अनुकूल बनत आहे. मित्रांनो, ग्रह नक्षत्रात होणारे बदल आपल्यासाठी अतिशय शुभ ठरणार आहेत. त्यामुळे मागील काळात अडलेली, अडकलेली किंवा अपूर्ण राहिलेली कामे येणाऱ्या काळात पूर्ण होणार आहेत. आपल्या आर्थिक क्षमतेत जबरदस्त वाढ होण्याचे संकेत आहेत. कार्यक्षेत्रात प्रगती घडून येणार आहे. उद्योग व्यापारात यशप्राप्तीचे नवे मार्ग आपल्यासाठी मोकळे होणार आहेत. सामाजिक क्षेत्रात मान सन्मान प्राप्तीचे योग येणार असून राजकीयदृष्ट्या येणारा काळ आपल्यासाठी अतिशय शुभ ठरणार आहे. व्यवसायानिमित्त नव्या योजना बनतील. तरुण तरुणींच्या विवाहात येणाऱ्या अडचणी या काळात दूर होणार आहेत. मनासारखा जोडीदार मिळण्याचे योग आहेत. वैवाहिक जीवनात चालू असणाऱ्या समस्या दूर होऊन विवाह सुखाची प्राप्ती होणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात या राशींबद्दल. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहिली राशी आहे मेष राशी. येणारा काळ मेष राशीसाठी शुभ आणि सकारात्मक बनत आहे. ग्रह नक्षत्र आपल्यासाठी अतिशय अनुकूल बनत आहे. नवीन केलेली कामाची सुरुवात यशदायी सिद्ध होणार आहे. गेल्या अनेक दिवसापासून सतावणाऱ्या समस्या आता दूर होणार आहेत. पारिवारिक सुखात वाढ होण्याचे संकेत आहेत. कोणाच्याही भूलथापांना बळी पडून आपण घेतलेले निर्णय बदलू नका. हाती घेतलेल्या कामांना यश प्राप्त होणार आहे. या काळात आपल्या उत्साहात मोठ्या प्रमाणात वाढ दिसून येईल. दुसरी राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशीसाठी येणारा काळ अतिशय शुभ ठरणार असून राजयोगाचे संकेत आहेत. उद्योग व्यापारात मोठी प्रगती घडून येणार आहे. या काळात मानसिक ताण तणाव यापासून दूर राहाल.
करिअरविषयी आपण पाहिलेली स्वप्न पूर्ण होणार आहेत आणि स्वतःमध्ये असणाऱ्या शक्तींचा पुरेपूर उपयोग करून यश प्राप्त करण्यात यशस्वी ठरणार आहात. तिसरी राशी आहे सिंह राशी. सिंह राशीच्या कीर्तीमध्ये यश आणि कीर्ती यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. आपण भविष्याविषयी बनवलेल्या योजना सफल ठरतील. राजकारणातून प्रगतीचे नवे संकेत प्राप्त होत आहेत. सामाजिक मान प्रतिष्ठेत मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. येणारा काळ आपल्याला यशाच्या शिखरावर घेऊन जाणारा काळ ठरणार आहे. नोकरीत बढतीचे योग बनत आहेत आणि आर्थिक प्राप्तीचे नवे मार्ग आपल्यासाठी मोकळे होणार आहेत. उद्योग व्यवसाय निमित्त केलेले प्रवास यशदायक सिद्ध होणार आहेत. या काळात काही महत्त्वपूर्ण करार जमून येतील. चौथी राशी आहे तूळ राशी. तूळ राशीची स्वप्ने साकार होण्याचा हा काळ आला आहे. ग्रह नक्षत्र आपल्यासाठी अतिशय अनुकूल बनत आहेत. समाजात मानसन्मानाची प्राप्ती होणार असून प्रसिद्धीचे योग बनत आहेत आणि हा काळ आपल्यासाठी अतिशय शुभ ठरणार आहे. मागील काळात अडलेली कामे येणाऱ्या काळात पूर्ण होतील. मनाला प्रसन्न करणाऱ्या अनेक घटना या काळात घडून येणार आहेत आणि पती पत्नीमध्ये दुरावा कमी होऊन प्रेमात वाढ होणार आहे. वैवाहिक जीवनात सुख समृद्धीची प्राप्ती होणार आहे. नवदाम्पत्याच्या जीवनात चिमुकल्या पाहुण्याचे आगमन होऊ शकते. पाचवी राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीची स्वप्ने साकार होण्याचे दिवस येणार आहेत. अनेक दिवसापासून करत असलेला संघर्ष फळाला येणार आहेत आणि आपली जिद्द आणि मेहनत उपयोगी पडणार असून खूप मोठ्या यशाचे आपण मानकरी ठरणार आहात आणि नवीन सुरू केलेला उद्योग व्यवसाय प्रगतीपथावर राहतील. कौटुंबिक समस्या दूर होणार असून कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होणार आहे. नव्या प्रेरणेने प्रेरित होऊन नव्या कामाची सुरुवात करणार आहात आणि गेल्या काळात सुरू केलेली कामे पुन्हा सुरू होणार असून बिघडलेली कामे आता बनणार आहेत. तर मित्रांनो, अशा होत्या या काही राशी ज्यांचे भाग्य हे 2025 ते 2030 पर्यंत चमकणार आहे. सातव्या शिखरावर यांचे नशीब पोहोचणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.